नमस्कार मित्रांनो, मी राजा पुजारी Habada न्यूज चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. आजच्या Habada न्यूज स्पेशल बुलेटिनमध्ये आपण राजेशदादा व खासदार बंडू जाधव यांच्या उमेदवारी अर्ज दाखल करताना होणाऱ्या शक्ती प्रदर्शनाबद्दल जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी मित्रांनो, आपण Habada न्यूज चॅनलचा सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करावं, आयकॉन दाबायला विसरू नका. वीस मार्चला दादा आणि बॉसच्या उमेदवारीसाठी पवार, पाटील, राजे, ठाकरे परभणीत युती आणि आघाडीचे नेते प्रचंड शक्ती प्रदर्शन घडवणार असल्यामुळे अलोट जनसागर लोटणार आहे. परभणी लोकसभा जिंकण्यासाठी आघाडी आतुरली आहे, त्यामुळेच आघाडीने ही निवडणूक अत्यंत प्रतिष्ठेची बनवली आहे. परभणी लोकसभा हा युतीचा बालेकिल्ला आहे, शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. तो टिकवण्यासाठी भाजप, सेना व आघाडी मित्रपक्षाचे नेते का जो जोमाने कामाला लागले आहेत. राजेशदादाचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार, प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, खासदार उदयनराजे भोसले हे नगरहून हेलिकॉप्टरने परभणीला येणार आहेत. खासदार संजय जाधव यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी युवा सेना अध्यक्ष आदित्य ठाकरे हे परभणीत दाखल होणार आहेत. माजी मंत्री फौजिया खान, सुरेश वरपुडकर, माजी खासदार तुकाराम रेंगे पाटील, आमदार बाबा जानी यांच्यासह प्रमुख नेत्यांनी पत्रकार परिषद घेऊन काँग्रेस, राष्ट्रवादी व मित्र पक्षाची आघाडी मजबूत असून राजेशदादा विटेकर यांचा विजय निश्चित असल्याचे सांगितले. निवडणुकीच्या रणधुमाळीत आघाडी आणि युतीकडून मोठं शक्ती प्रदर्शन होणार असल्यामुळे सव्वीस मार्चला परभणीत फार मोठा जनसागर लोटणार आहे. आघाडीच्या वतीने जाहीर सभेचेही आयोजन करण्यात आले आहे.
आणि त्यांची जाहीर सभा फॉर्म भरल्यानंतर स्टेडियम मैदानावर होणार आहे. हा,
आधी सभा आहे की आधी फॉर्म?
नाही नाही, उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर चालू आहे.
स्टेडियम चालू तिथून रॅली निघणार.
हा, तुम्ही सांगा बरोबर.
शिवाजी चौक, गांधी पार्क ते स्टेडियम अशी रॅली निघेल. रॅलीमध्ये.
प्रत्येक जाती धर्माच्या लोकांतून उत्स्फूर्त पाठिंबा राजेश विटेकरला या ठिकाणी मिळतो, अशी परिस्थिती.
कारण की मी आता फिरून फिरूनच आलो, थोडा उशीर झाला मला यायला, तर मी आता चालूच आहे ना माझं फिरणं दौरे. आणि जे गावाला मी मागं फिरलो होतो, जे ठिकाणी गेलो होतो तिथं वेगळं चित्र होतं, आज वेगळं आहे सगळं.
वंचित बहुजन आघाडीचा किती?
काय फरक पडणार नाही.
शेतकरी संघटनेवाल्यांनी एक प्रेस नोट काढली आहे, स्वाभिमानी शेतकरी संघटना, की आमचं काय
हा,
आता रॅलीचा टाइम जवळपास
रॅली एक ते तीन दरम्यान रॅली आहे आणि तीन ते पाचच्या दरम्यान सभा होईल, संपल होईल पाच पर्यंत.
काँग्रेसचे वरिष्ठ कोण नाही?
नाही, काँग्रेसचे वरिष्ठ अशोकराव चव्हाण साहेबांनी संपर्क केला होता.
अशोकराव चव्हाणशी बोल बोललो होतो आम्ही, त्यांना ते केलं की वेळ आलेली नाही त्यांना.
मी एक पक्की तारीख ठेवली नाही त्यांनी.
किती संख्या अपेक्षित आहे या रॅलीमध्ये, या सभेसाठी किंवा
स्वयंस्फूर्त प्रतिसाद उमेदवाराला मिळाला, पाठिंबा मिळाला, ते करता म्हणून आपल्याला सांगतो, एकदम चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद. नेहमीप्रमाणे नाही,
काँग्रेसचं काँग्रेसचं त्यावेळेस नव्हतं काँग्रेस
नाही, आघाडी आघाडी तर होती ना तुम्ही.
पाठिंबा सुरेश देशमुख असतील, सुरेश वडकुकर असतील, तुकाराम बापू असतील,
काही गडबड नव्हती, आता काही गडबड होणार नाही.
आम्ही सगळ्यांना एकमेकांना आमच्या ह्याच्यात काही फरक पडणार नाही.
हे सर्व
ते सगळे नेते कामाला लागलेले.
सगळे कामाला लागलेले, काही शंका नाही, कोणाचाही काही म्हण
हा, त्याच्या उमेदवार असेल, मी असेल, असे साईडचे पण आले. तशी परिस्थिती आता ते जर नसली असती तर बाकी सेक्युलर वोटिंगमध्ये डिव्हिजन जर नाही झालं तर ते हंड्रेड पर्सेंट जायला काही अडचणच येत नाही.
हा फरक पडला.
पण सेक्युलर वोटिंगचं डिव्हिजन आपण कसं रोखायचं हा एक मोठा प्रश्न आहे. आणि ह्यावेळेस पहिल्या वेळेस अशी आहे की शिवसेना आणि भाजपच्या मध्ये सुद्धा ज्या गटबाज्या ज्या नसायच्या त्या गटबाज्या यावेळेस फार मोठ्या प्रमाणात आपल्याला दिसायला लागल्या. त्यासाठी जितके फॅक्शन ते कमी करतील आणि आम्ही सगळे मिळून आता एकत्रित आहे, त्याच्यामुळे आमच्यातले जे फॅक्शन आहे ते बंद झाले.
त्या गडबाजीचा फायदा तुम्हाला?
तुम्हाला देहावाडाचा कार्यक्रम आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि हा बाजूचं बेल आयकॉन दाबायला विसरू नका.